ताजा आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तो मागे बडो. एक मराठा मराठा मरा बदला रक्षण मराठा ओबीसी बदला रक्षण छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत मराठा समाजाला ओबीसीला आरक्षण मागत आहेत परंतु सरकारनं अद्यापपर्यंत नादी लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडणं लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केलेले आहेत सरकारमधीलच सहयोगी सदस्य असतील सरकारमधले आमदार मंडळी असेल जरांगे पाटलांवरती सातत्यानं एक वेगळ्या प्रकारची टीका करून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा या सरकारचा गर्जवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत हे सरकार जे आहे डोक्यावर पडलेलं सरकार आहे उलट डोक्यानं चालणारं सरकार आहे म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर जारांगीर पाटील यांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून आत्नग्रा अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या मराठा समाजाच्या असणार असणारं ओबीसीमधलं आरक्षण द्या एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय आणि सरळ डोक्यानं चला उलटं चालू नका ही सरकारला आमची विनंती या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा हॅलो जरांगे पटी तू मागे बडो हॅलो जरांगे पटी तू मागे बडो